नमस्कार, Lokvrutta मध्ये आपलं स्वागत. खेडमध्ये २०० जणांवर बोगस गुन्हे दाखल, नामदार महेश शिंदे यांच्याकडून विधानसभेत लक्षवेधी. काही पोलीस बोगस व खोट्या पद्धतीनं गुन्हे दाखल करतात. कोरेगाव मतदारसंघातील खेडच्या सहकार नगरमध्ये हे प्रकार घडले आहेत. पोलिसांनी ग्रामपंचायत सदस्यांसह २०० जणांवर खोटे गुन्हे दाखल केले असून त्याची चौकशी व्हावी, अशी मागणी नामदार महेश शिंदे यांनी अधिवेशनात लक्षवेधी मांडताना केली. नागपूर इथं विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनात बोलताना नामदार महेश शिंदे म्हणाले, काही पोलीस बोगस केसेस खोट्या पद्धतीनं खेडमध्येही गुन्हे दाखल करतायत. असाच प्रकार समोर आला आहे. या भागातील सहकार नगरमध्ये रस्त्याचं काम सुरू असताना काही बिल्डर लोकांनी आणि काही बाहेरच्या लोकांनी येऊन हा रस्ता बंद करण्याचा प्रयत्न केला. हा रस्ता नियमानुसार होत होता. या ठिकाणी पोलीस प्रशासनाला हाताशी धरून ग्रामपंचायत सदस्यांसह २०० लोकांवरती पोलिसांनी बोगस गुन्हे दाखल केले. ३०७ सारखी गंभीर कलमं लावण्यात आली आहेत. याबाबतचा वैद्यकीय अहवाल माझ्याकडे उपलब्ध आहे. यात किरकोळ जखम झाली तसंच जखम झाली नाही असं अहवालात म्हटलं आहे. यामध्ये कारण नसताना नागरिकांना 15 दिवस पोलीस कोठडीत ठेवण्यात आलं असून मानवी हक्कांची पायमल्ली झाल्याचं नामदार महेश शिंदे यांनी सांगितलं. लोकांच्या प्रश्नाला वाचा फोडणाऱ्या Lokvrutta मध्ये पुन्हा भेटूया. पाहत रहा Lokvrutta.